अनाथ मुलीच्या दवाखाना खर्चासाठी रयत प्रतिष्ठानकडून 25,100 रुपयांची मदत. मौजे ल्याहारिया, हदगाव. आज ल्याहारी येथील अनाथ कुदैवशाला नागोराव गिरबेडे या लेकीला सर्व दानशूर दात्यांच्या सहकार्याने जमा झालेली 25,100 रुपये मदत आज ल्याहारी येथे घरपोच मदतीची रक्कम देण्यात आली. यावेळी संस्थापक अध्यक्ष श्री सटवाजी पवार सर जवळगावकर, सदस्य राजू पांडे सर हदगाव, निवृत्तीराव वानखेडे मामा मानवाडीकर, गजानन अनंतवार सर कवानेकर, गोपाळराव पाटील कोळगावकर, गौतमदादा वाठोरे हरडफकर पत्रकार, गावातील प्रतिष्ठित नागरिक माधवराव बोईनवाड सरपंच, सौ अश्विनी गिरी मॅडम ग्रामपंचायत सदस्या, स्वप्नील पडळकर, अविनाश माने, उमेश सावतकर, शंकर वानखेडे, गौतम शिगणकर, विठ्ठल गायकवाड, माता भगिनी, बालगोपाल असंख्य मान्यवरांच्या उपस्थितीत मदत देण्यात आली. येथील अनाथ दैवशाला नागोराव गिरबेडे या लेकीने व तिचा सांभाळ करीत असलेल्या आजीने दवाखान्यासाठी आर्थिक मदतीची मागणी रयत सेवाभावी प्रतिष्ठान जवळगाव ता हिमायतनगर जिल्हा नांदेडकडे केलेली आहे. दैवशालाला मोठ्या आतड्याचा आजार झाला आहे. तिच्यावर MGM Navi Mumbai येथे शासकीय खर्चातून दवाखान्यात ऑपरेशन झाले आहे. त्यावेळी दैवशालाचे आईवडील जिवंत होते, परंतु आता तिला मोठ्या आतड्याचा परत त्रास खूप खूप होत आहे. पाणी झिरपत आहे. त्यामुळे दैवशालाला आता KEM hospital Mumbai येथे उपचारासाठी व ऑपरेशनसाठी जायचे आहे. आता या जगात दैवशालाचे आईवडील जिवंत नाहीत. दैवशालाचे आजीशिवाय काळजी घेणारे कोणीही नाही. वयोमानानुसार आजीला सुधारत नाही. मुंबईला नातीला दवाखान्यात नेण्यासाठी आजी काळजी करीत आहे. दैवशालाचे शासकीय खर्चातून ऑपरेशन होणार आहे, परंतु तिथे आजी व सोबत एखादा माहिती असलेला व्यक्ती घेऊन जावा लागतो. 15-20 दिवस दवाखान्यात राहावे लागते. खाण्यापिण्याचा इतर खर्च त्या ठिकाणी लागतो. आजीजवळ एक रुपयासुद्धा घरी नाही. काय करावे, दवाखान्यात नातीला कशाने न्यावे या काळजीने आजी व दैवशालाला रयत प्रतिष्ठानची माहिती मिळाल्यानंतर फोन केला. मी प्रत्यक्ष भेट देऊन पाहणी करून माहिती घेतली असता अतिशय हलाखीचे जीवन जगत आहेत. राहण्यासाठी योग्य निवारा पण नाही. भुटक्या पत्र्याचे छिद्रे असलेले चोहीकडे पत्र्याचे अतिशय साधे घर आहे. या अतिशय बिकट परिस्थितीत आजारी असून सुद्धा दैवशालाने दहावीला चांगले गुण घेऊन यावर्षी पास झाली आहे. पावसाळ्यात पत्र्याच्या छिद्रातून पावसाचे पाणी घरात शिरते. ते दैवशालाचे घर आजी व दैवशालाला प्रत्यक्ष बघितल्यावर तुमच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहिल्याशिवाय राहणार नाहीत.
माणसानी माणसाशी माणसासम वागणे या साईप्रसाद परिवारच्या ब्रीदवाक्याप्रमाणे रयत प्रतिष्ठान हे आज ल्यारी येथील दैवशाला गिरबिडे या मुलीच्या मदतीसाठी आलेली आहे. खरं सांगायचं म्हणजे या मुलीचे आई वडील कोरोनाच्या नंतर एक्सपायर झाले व त्याआधी या मुलीचं एक मधील आतड्याचं ऑपरेशन झालं होतं व त्याच्यानंतर आता पुन्हा पण त्या मुलीला त्या आतड्याचा त्रास होत आहे व पोटातून पाणी येत आहे. म्हणून तिला मुंबईला जाण्यासाठी फुल न फुलाची पाकळी म्हणून रयत सेवाभावी संस्था प्रतिष्ठान जवळगाव यांच्या मदतीने व या सर्व दानशूर दात्यांच्या सहकार्याने आज आम्ही या ठिकाणी 25,100 रुपये ही रक्कम त्या मुलीच्या अकाउंटमध्ये जमा केली आहे. खरं सांगायचं म्हणजे रयत प्रतिष्ठानच्या सर्व सदस्यांचे हे श्रेय आहे आणि या आपल्या सर्व या ठिकाणी जमलेल्या सर्व या गावातील मंडळी यांच्यासमोर ही रक्कम आज त्यांना देण्यात येत आहे. ही मदत आम्हाला गिरी मॅडम यांनी, आमच्या रयत प्रतिष्ठानच्या सदस्य आहेत, त्यांनी आम्हाला या मदतीसाठी सांगितलं होतं व त्यांच्या म्हणण्यानुसार प्रत्यक्ष येऊन पाहून या ठिकाणी ही मदत आज देण्यात आली.
आमच्या ल्यारी या ठिकाणी आज पीडित बालिका दैवशाला गिरबिडे यांना जे पोटाचा आजार, आतड्याचा आजार होता, त्या आजाराचं ऑपरेशनसुद्धा 2-3 वर्षापूर्वी झालेलं आहे. आणि त्याच काळामध्ये काही दिवसानंतर त्यांचे आई वडीलसुद्धा तिला सोडून गेलेत, म्हणजे मयत झालेले आहेत. त्यांचं या रयत प्रतिष्ठान सेवाभावी संस्था जवळगाव या पूर्ण टीमला आमच्या गावच्या ग्रामपंचायत सदस्या तथा आमच्या सर्वांच्या चाहत्या अश्विनीताई गिरी यांनी त्यांना ही सूचना देताच त्यांच्या माध्यमातून जे काही निधी जमा झालेला आहे, तो निधी म्हणजे 25,100 रुपये या ठिकाणी आमचे रयत प्रतिष्ठान या संस्थेचे सर्व सभासद आदरणीय पवार गुरुजी असतील, आमचे गोपाळ भाऊ कोळगावकर पवार साहेब आहेत, निवृत्तीराव वानखेडे आहेत, राजू पांडे सर, गजाननजी अनंतवार, योगेश लालमे साहेब आणि अश्विनीताई, या ठिकाणी आमचे स्वप्नील भाऊ, आमचे पवार सर, आमचे खरं तर सटवाजी पवार साहेबांना आम्ही खूप दिवसाचं ओळखतो, पण त्यांचं हे जे कार्य आहे या तालुक्यापुरतं नव्हे तर ज्या ज्या ठिकाणी असे प्रत्येक कुटुंबावर जे संकट येतात, दुःखाचं असेल, कोणत्या आपत्तीचं असेल, त्या दुःखातून सावरण्यासाठी त्यांचं पूर्ण रयत प्रतिष्ठान हे सर्वांसाठी एक फार मोठं पुण्याचं काम करत आहे. मी माझ्या गावाच्या वतीनं एवढं या प्रतिष्ठानला शुभेच्छा देईल की उत्तरोत्तर तुमचं कार्य वाढत जावो आणि आमच्या अशा ज्या ज्या पीडित विद्यार्थी असतील, जे काही कुटुंब मागास असतील, त्यांना असंच त्यांच्याकडून सहकार्य मिळत राहो आणि त्यांना खरंच या जन्मात नाही ते जन्मोजन्मी त्यांच्या मुलाबाळाचं भलं होईल असं प्रतिष्ठानला मी या माझ्या गावाच्या वतीनं शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.